गणेश चतुर्थीनिमित्त आपल्याकडे गणेश मूर्तीची पूजा केली जाते आणि ही पूजा करण्यासाठी घरी जी मूर्ती आणतो आपण ती मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची असते, शाडूच्या मातीची असते. शाडूच्या मातीची मूर्ती पाण्यात लगेच विरघळते, पण प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती जी आहे ती मूर्ती पाण्यात लगेच विरघळत नाही. काही मूर्ती तशाच राहतात आणि त्या मूर्तीची विटंबना होते.
Samarth Kokani RJ या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण Devgad मिठमुंबरी या बीचला आहोत. आपल्या या चॅनलवर समर्थ कोकणी आरजे या यूट्यूब चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळे बिझनेसबद्दल माहिती देतो किंवा आपल्या इकडचे जे निसर्ग सौंदर्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आज आपण इकडे आल्यानंतर हा जो गणपती आपण मूर्ती, गणपतीची मूर्ती बघताय, ही या ठिकाणी आहे बघा. ही मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे आणि ह्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे आपल्या देवांची विटंबना होते आणि त्यासाठी सगळ्याच ठिकाणी ह्या POPच्या मूर्तींना आळा घातलेला आहे, थांबवलेल्या आहेत. मूर्ती घेऊ नका असं प्रत्येकजणच आपल्याला सांगतायत. तर हे असं जर राहिलं तर आपल्या जे प्रथम वंदनीय, जे प्रथम पूजनीय म्हणून दैवत आपलं श्री गणेश, त्या मूर्तीची अशी विटंबना होत असेल तर ती चुकीची आहे. म्हणून POPची मूर्ती न वापरता जर आपली जी रूढी परंपरेने जे आपण मातीची मूर्ती बनवतो ती बनवून घेणे जास्त फायद्याचं असेल. तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना तुम्हाला विनंती करतो आहे की POPची मूर्ती न वापरता मातीच्या मूर्ती गणेश चतुर्थीसाठी वापरल्या जाव्यात. धन्यवाद.